लग्नाची बेडी या मालिकेचा 22 जानेवारीचा थरारक प्रोमो आला आहे. त्यात स्कूल बसने सर्व फिरायला जात असताना बस घाटावरून खाली जात असते, तेव्हा राघव उतरून बसला वाचविण्यासाठी दोरी झाडाला बांधतो आणि एकेकाला खाली उतरवतो. तेव्हा सिंधूला चक्कर येते आणि म्हणून राघव तिला उचलून घेऊन जातो. ते सर्व बघून मधूला राग येतो. राघव जेव्हा मधूला वाचवण्यासाठी येते तेव्हा मधू म्हणते, तू शेवटी तुझी निवड केली ना, आता मला नाही जगायचं. तर राघव तिला म्हणतो, असा वेडेपणा करू नकोस. तर मधू त्याचं काहीही ऐकून घेत नाही, म्हणून राघव सिंधूला बोलवून आणत असतो. पण तेवढ्यातच बस घाटावरून खाली कोसळते आणि त्यात मधूचा जीव जातो. प्रोमो जरी थरारक असला तरीही आत्ता पुढे काय होणार हे पाहणे फारच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.